अनेक महिने उलटले तरी मराठा आरक्षणावरून सुरू असलेला वादंग काही संपण्याचं नाव घेत नाहीये. पण मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात सगळ्यात जास्त कशाची चर्चा झाली असेल तर ती म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातल्या वादाची. जरांगेंच्या सभांना भुजबळांनी, इतर ओबीसी नेत्यांनी ओबीसी महामेळाव्यातून प्रत्युत्तर दिलं. शब्दानं शब्द वाढला आणि जरांगे भुजबळांमधला वाद अधिकच पेटला. दोन्ही नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक वाकयुद्ध रंगल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. एकमेकांना आरेतुरे करेपर्यंत हा वाद पोहोचला. गेल्या काही काळापासून छगन भुजबळ आक्रमक भूमिका घेऊन जरांगेंना विरोध करत होते, पण भुजबळांनी अचानक त्यांचा सूरच बदलला आणि सगळा डावच पालटला. सध्या जोरदार चर्चा रंगतीये ती भुजबळांच्या बदललेल्या सुराची, त्यांनी केलेल्या उपरोधिक टीकांची. कारण भुजबळांनी जरांगेंना सोडून आता सरकारलाच टार्गेट केलं आणि यामुळे सरकारला पुढं करून भुजबळांना काय साध्य करायचंय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली. आता जरांगेंची मागणी ही सुरुवातीला मराठवाड्यातल्या मराठा समाजापुरती मर्यादित होती, पण जरांगेंनी हळूहळू मागण्या वाढवल्या आणि सरकारला कात्रीत धरलं. मराठवाड्यानंतर जरांगेंनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी त्यांची मागणी लावून धरली. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिला असून आता पत्नीकडील नातेवाईकांना आरक्षण देण्याची त्यांनी मागणी केली. एकवीस डिसेंबरला सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंशी संवाद साधायला अंतरवाली सराटीत दाखल झालं, पण ही चर्चा निष्फळ ठरली. यानंतर छगन भुजबळांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली आणि जरांगे पाटलांवर उपरोधिक टीका करताना सरकारलाच धारेवर धरलं. जरांगेंच्या मनात रोज नवनवीन कल्पना येतात, यावर सरकारनं लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी भुजबळांनी केली आणि सगळेच आश्चर्यचकित झाले. भुजबळ म्हणाले की आपण जरांगेंचं ऐकलं पाहिजे, नाहीतर ते मोर्चा घेऊन येतील, आणखी काहीतरी करतील, त्यामुळे आपण व्याहींचे व्याही त्यांचे वाही यांना ताबडतोब आरक्षण दिलं पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की मंत्री महोदय सारखे सारखे त्यांना भेटायला अंतरवाली सराटीत जातात, ते फार अडचणीचं होतं, त्यामुळे तिथं दोन चार सरकारी बंगलेच बांधले पाहिजेत, मुख्य सचिवांचं एक कार्यालय तिथं स्थापन केलं पाहिजे. जरांगेंनी सांगितल्यानंतर मंत्र्यांनी ऑर्डर काढून मुख्य सचिवांनी त्याला तात्काळ मंजुरी देऊन टाकावी. तसंच माजी न्यायाधीशांच्या समितीचं कार्यालयही तिथंच थाटावं, म्हणजे जरांगे म्हणतात त्याप्रमाणे अहवाल तयार करता येईल, असा टोला भुजबळांनी यावेळी लगावला. जरांगे पाटील यांच्या मागण्या तर्काला धरून आहेत, नियमाला धरून आहेत, सरकारच त्यांचं काही ऐकत नाही असं चित्र निर्माण झालेलं दिसतं. जरांगेंच्या मागण्या तात्काळ मान्य केल्या पाहिजेत. जरांगेंनी सरकारला वेठीस धरलेलं नाही तर सरकारनं जरांगेंना वेठीस धरलंय. तसं मी याआधी केलेली माझी सर्व भाषणं मागं घेत असून जरांगेंचा अभिनव कल्पनांना मान्यता देत आहे. कायदे बदलून टाकावेत, पुढच्या मेळाव्यात मी त्यांच्या बाजूनं भाषण करणार आहे, असं उपरोधिक टोला भुजबळांनी लगावला. शिवाय देव जरी आडवा आला तरी मराठा आरक्षण घेणारच असं जरांगे म्हणतात. आता ते देवालाही घाबरत नाहीत, त्यामुळं त्यांच्यासमोर सरकार काय करणार असंही भुजबळ म्हणाले.
जरांगे पाटलांसमोर आपण हतबल असल्याचं म्हणत भुजबळांनी तुफान फटकेबाजी केली. ही माझी हतबलता म्हणा, मी घाबरलो म्हणा, काहीही म्हणा, पण जरांगे यांनी उद्या एस सी एस टीमध्ये आरक्षण मागितलं तर त्यातही त्यांना आरक्षण देऊन टाका. आता आरक्षणाच्या बाबतीतच नाही तर पुढे शेतकरी, शिक्षण आणि विकासाच्या बाबतीतही ते सूचना देतील, त्या आपल्याला ऐकायला हव्यात. जरांगेंच्या पाठी मराठा समाजाचं एवढं मोठं पाठबळ आहे, ते सरकारच्या विरोधात गेले तर कसं होईल? सरकारला काही भीती वाटते की नाही? त्यामुळे सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, अशी टीकाही भुजबळांनी केली. सरकारनं काय वाटाघाटी केली हे मला माहीत नाही, पण मला स्वतःला हे योग्य वाटत नाही. सुरुवातीला जरांगे पाटील म्हणाले की निजामशाहीतील लोकांना दाखले द्या, ते सरकारनं मान्य केलं. नंतर मराठवाड्यातील लोकांना दाखले द्या, तेही मान्य झालं. मग संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी मागणी केली, तीही मान्य झाली. आता ते आईकडच्या लोकांना दाखले द्या, आईकडच्या नातेवाईकांना दाखले द्या, मग याही मागण्या आता मान्य करा, अशी उपरोधिक टीका भुजबळांनी केली. भुजबळांनी केलेल्या या उपरोधिक टीकेची जोरदार चर्चा रंगत असताना भुजबळ जरांगेंच्या आडून सरकारवर निशाणा साधतात. जरांगेंवर टीका करून केवळ वाद पेटतोय, त्यामुळे भुजबळ जरांगेंवर टीका करून आता सरकारला वेठीस धरतात. भुजबळांचा बदललेला सूर, जरांगेंवरची उपरोधिक टीका, जरांगेंच्या आडून सरकारवर हल्लाबोल, यातून भुजबळ काय साध्य करतायत याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.